अर्जेंटिनाचं सोयाबीन ऊन पावसाच्या चक्रात, विक्रमी सोयाबीन उत्पादन अंदाजावरून चर्चा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला कृषी परिवार या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. सर्वप्रथम व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ संपूर्ण बघा, आपल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. अर्जेंटिनाच्या बहुतांश भागात मागील 2 आठवड्यापासून जास्त तापमान आणि कमी पावसाची स्थिती आहे. 2 आठवड्यापूर्वी अर्जेंटिनात विक्रमी उत्पादनाचा अंदाज आला नाही. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव पडले. याचा थेट परिणाम आपल्या भारत सोयाबीनच्या भावावरही झाला. त्यामुळे अर्जेंटिनातील सोयाबीन पिकाबाबत काय काय सुरू आहे ते आपल्यासाठीही महत्त्वाचं आहे. मागीलच आठवड्यात अर्जेंटिनात विक्रमी उत्पादन होईल असा अंदाज आला आणि सोयाबीनचा बाजार पडला होता. पण अर्जेंटिनातील विक्रमी सोयाबीन उत्पादनाचा अंदाज पावसावर अवलंबून आहे. पाऊस झाला तर ठीक, नाहीतर पुन्हा उत्पादनाच्या अंदाजात कपात केली जाईल. पण उत्पादनाच्या या अंदाजात मात्र जगभरातील सोयाबीन उत्पादकांचा चांगलाच फटका बसणार आहे. देशात सध्या सोयाबीनचा भाव दबावात आहे. बहुतांश ठिकाणी सोयाबीन हमीभावापेक्षाही कमी भावात विकले जात आहे. 2 आठवड्यांपूर्वी सोयाबीन 4500 ते 4800 रुपये विकले जात होते. पण अर्जेंटिनातील विक्रमी उत्पादनाची बातमी आली आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव पडले. आंतरराष्ट्रीय बाजारात भाव पडले म्हणून देशातील प्रक्रिया प्लांट्सनी भाव कमी केले. याचा फटका आधीच दुष्काळात होरपळत असलेल्या शेतकऱ्यांना बसला आहे. फक्त भारतातल्याच नाही तर ब्राझील, अर्जेंटिना आणि अमेरिकेतल्या शेतकऱ्यांनाही सोयाबीनचे भाव कमी झाले आहेत. अर्जेंटिनाच्या ब्युनस आयर्स एक्सचेंजने 550 लाख टनांचा उत्पादनाचा अंदाज दिला आणि भाव जास्तच पडला. कारण अर्जेंटिना जगातील पातळीवर सोयाबीन आणि सोयातेल निर्यातीत आघाडीवर आहे. यामुळे अर्जेंटिनातील हा उत्पादन अंदाज आपल्यालाही बाजार मंदी घेऊन आला असं म्हणायला हरकत नाही. तसेच अर्जेंटिनात जानेवारीच्या पहिल्या पंधरवड्यात अनेक भागामध्ये पाऊस झाला, त्यामुळे विक्रमी उत्पादनाचा अंदाज दिला गेला. पण दुसऱ्या पंधरवड्यात मात्र अर्जेंटिनातील बहुतांश भागात कमी पाऊस आणि तापमान जास्त अशी परिस्थिती निर्माण झाली. अनेक ठिकाणी सध्या 49 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढले. मागच्या आठवड्यातही येथे काही ठिकाणी पाऊस पडला, पण हा पाऊस पुरेसा नव्हता. त्यामुळे उष्णता कायम असून पिकांवर याचा परिणाम होत आहे. बांधवांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.